काय काय साहेब, काय वाचायला लागलाय?
काय नाही, आज आनंदाची गोष्ट म्हणजे क्रीडा संकुलला सं छत्रपती संभाजी महाराजांचं नाव देणार असं आलं तर माझी एक खेळाडू म्हणून आहे, माझी एक विनंती आहे, रिक्वेस्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे, पण ते क् क्रीडा क्रीडा संकुल पूर्ण करा.
हां. बरोबर.
काय कारण काय झाले माहिती आहे का तुला सांगतो, छत्रपती संभाजी महाराज, शिवाजी महाराज, शाहू महाराज यांनी नावासाठी कधीच केलं नाही, लक्षात ठेव. आज वाईट वाटते की नाही तुला सांगतो, आता शाहू महाराजांच्या जन्मस्थळाला पैसे द्या, समाधीला शाहू महाराजांच्या पैसे द्या, तसं आता ते संभाजी महाराजांचे चालू आहे. लक्षात आलं काय? आपले ते दैवत आहे, आपले छत्रपती आहे, चांगला आनंदाची गोष्ट आहे, नाव दिलं तर ते पूर्ण तर करायला पाहिजे का नको? आज किती वर्ष हा प्रोजेक्ट चालू आहे.
बरोबर.
हां, करायचं नसलं तर करू नका, पण उगाच ते नावाची बदनामी व्हायला वाईट वाटत ते का नाही?
बरोबर.
आपला छत्रपती, आपला राजा, आपला देश आहे. हां, त्यांनी कोणासाठी केले? खरोखर आता वाचायला लागले मी, म्हणून ते बघायला लागलो, म्हणून मी बोललो. हां, चांगली गोष्ट आहे, पण आता किती दिवस झाले ते क्रीडा संकुलचं, कारण एवढी पेपरला बदनामी येते, काय ना काय तर तिथला भ्रष्टाचार ह्या होत्या. मग क्रीडा संकुल नाव हेच चांगलं आहे, पूर्ण झाल्यानंतर नाव द्या, नाही तर पेपरला येणार काय छत्रपती संभाजी महाराज संकुलला असं असं झालं.
हो. बरोबर आहे.
म्हणजे आपल्याच राज्याचे आपण हे करते का नाही?
बरोबर.
हां, हे माझं म्हणणं आहे. Vijay Salokhe-Sardar, जय हिंद, जय महाराष्ट्र.